नमस्ते. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जेव्हा काहीतरी करण्यासाठी, चांगलं करण्यासाठी, आनंदाचा अनुभव करण्यासाठी वाटचाल करत असतो, परिवर्तनाच्या मार्गावर जेव्हा चालत असतो, आध्यात्मिक अवस्थेचा अनुभव करण्यासाठी प्रयत्न करत असतो, तेव्हा काहीतरी कुठेतरी प्रश्न येतात आणि प्रश्न आलेच पाहिजे. जसं जसं आपण पुढे चालत जाऊ, शोध करत जाऊ सत्याचा, कुठे कुठेतरी तुम्हाला शंका येतील. आणि आज तसाच एक प्रश्न आहे जो विचारलेला आहे वडोदरा गुजरात इथून अर्चिताजी यांनी. त्यांनी हा प्रश्न इंग्लिशमध्ये विचारला, what is the difference between aspire and desire, म्हणजे महत्वाकांक्षा आणि इच्छा या दोघांमध्ये काय फरक आहे. आणि तसंच त्यांनी पुढे हा प्रश्न असा विचारला की गौतम बुद्ध जेव्हा आपली वाटचाल करत असताना, आध्यात्मिक वाटचाल करत असताना, मुक्तीच्या मार्गावर चालत असताना त्यांनी त्यांच्या सगळ्या इच्छांचा त्याग केला, तेव्हा त्यांना सत्याचा अनुभव झाला. मग याचा अर्थ असा घ्यायचा का की आम्हालाही आपल्या सगळ्या साऱ्या इच्छांचा त्याग करायचा आहे? आध्यात्मिक इच्छा पण सुद्धा त्याच्यातच, की आध्यात्मिक परिवर्तनाचा अनुभव करण्यासाठी केलेली इच्छा हिचाही आपल्याला त्याग करायचा आहे. त्याच्यासाठी लागणारी साधना, नियम ह्यांचाही त्याग करायचा आहे. आपण जर साधारणपणे पाहिलं तर इथे त्यांना असं वाटतंय की ज्या इच्छांचा आपल्याला जिथे त्यागच करायचा आहे, मग सुरुवात इच्छेपासूनच का करायची? हा मार्गच असा आहे की कुठेतरी आपल्याला आपल्या साऱ्या इच्छांना सोडायचं आहे. मग का करावी आपण सुरुवात आध्यात्मिक इच्छेपासून? मग कुठेतरी आपण चुकत तर नाही हो. मग सुरुवातच आपण न केलेलीच बरी, इच्छाच नसावी. तर सुरुवातीला आपण काय करूया, आपण समजून घेऊया की महत्वाकांक्षा आणि इच्छा ह्यांच्यामध्ये भेद काय आहे.
तर इच्छा अनेक असू शकतात, खूप वेगवेगळ्या प्रकारांची. जसं सकाळी लवकर उठायचं आहे किंवा चांगलं भोजन करावं, सात्विक आहार, शाकाहार, की व्यवस्थित चांगलं मला भोजन करायचं आहे, एक नॉर्मल आपली इच्छा आहे. पण महत्वाकांक्षा काय की सकाळी लवकर का उठावं? कामासाठी जायचंय, पैसे कमवायचे आहेत, इंटरव्ह्यूला जायचं आहे की ध्यान साधना करायची आहे. ही महत्वाकांक्षा म्हणजे त्याच्या पाठचा भाव का करतोय आपण, ध्येय काय आहे? किंवा शाकाहार करणे म्हणजे आपलं शरीर आपल्याला स्वस्थ ठेवायचं आहे म्हणून करतोय, की ध्यान साधना करायची आहे म्हणून करतोय. तर त्याच्या पाठचा भाव, ती महत्वाकांक्षा. आता या दोन्हीही आपण पाहिलं, दोन्ही चुकीच्या नाही आहेत. हे आपल्याला असं वाटतं पाहताना की गौतम बुद्धांनी जेव्हा त्यांच्या सगळ्याच इच्छांना सोडून दिलं, इच्छांचा त्याग केला, तेव्हा त्यांना सत्याचा अनुभव मिळाला. म्हणजे आपल्याला सुद्धा तेच करावं लागेल हे असं आपल्याला वाटतं. पण खरं काय आता इथे, खरं कसं पाहायचं काय इथे, की सुरुवात जसं त्यांनी केली, सुरुवात जी आहे आपण इच्छेनेच करावी. इच्छा काय, तर आध्यात्मिक परिवर्तनाचा अनुभव करायचा आहे, सत्याचा अनुभव करायचा आहे, ईश्वराचा अनुभव करायचा आहे. ह्या इच्छेने सुरू करू आपण आपली आध्यात्मिक वाटचाल. मग इथे स्वार्थ असू द्या, मग सुरुवात आपण स्वार्थाने करू आणि ह्या स्वार्थाचा अंत, शेवट असा होतो की जिथे स्वार्थच राहत नाही, इच्छाच संपतात. मग सुरुवात स्वार्थापासून, शेवट निस्वार्थापर्यंत, आपोआपच, काहीच नाही. स्वार्थ ते परमार्थ हे होणार आहे आपोआपच. तुम्हाला त्याच्यासाठी काही योजना करण्याची गरज नाहीये. सुरुवात आपण असं करू की मला माझी वाटचाल करायची आहे, मला परिवर्तनाचा अनुभव करायचा आहे, सत्याचा अनुभव करायचा आहे आणि मी स्वार्थाने करतोय. पण मला पुढे माहिती आहे की कुठेतरी हा स्वार्थ संपणार आहे. जसं आपल्याला साप चावतो आणि शरीरात विष पसरतं, तर ते विष काढण्यासाठी सुद्धा आपल्याला विषच द्यावा लागतं, विषाचंच एक इंजेक्शन द्यावं लागतं, वेनम, अँटीवेनम. तसंच इच्छांचा जर त्याग करायचा असेल, इच्छांपासून मुक्ती हवी असेल, तर तुम्हाला अशी इच्छा लागते जेणेकरून तुम्ही ह्या इच्छांपासून, ह्या सांसारिक इच्छेंपासून मुक्त होता आणि आपोआप ह्या आध्यात्मिक अवस्थेत चालत असताना, तुमची उन्नती होत असताना तुम्ही याचा अनुभव करता.
हे सहजरित्या होतं. तुम्हाला आतमधून आंतरिक संघर्ष करण्याची गरज नाहीये. जेव्हा गौतम बुद्धांनी सत्याच्या ह्या मार्गावर वाटचाल करत असताना इच्छा पाहिल्या, आपल्या आंतरिक इच्छांना जेव्हा त्यांनी पाहिलं, तर त्यांचा अनुभव असा झाला की संचित केलेले सगळ्याच इच्छांपासून ते मुक्त झाले. इच्छाच नाहीशा झाल्या आपोआपच. मग त्यांनी प्रयत्न केला असं नाहीये, त्या इच्छांनीच गौतम बुद्धांचा त्याग केला असं पहा तुम्ही. इच्छांचा समूह कायमस्वरूपी निघूनच गेला, स्वतःच ते आपोआपच विरघळून गेले. जसा बर्फ विरघळतो तसा सगळ्याच इच्छांचा समूह विरघळून गेला आणि ते पलीकडे निघून गेले, इच्छांच्या पलीकडे. तरी सुद्धा एक इच्छा राहिली लोक कल्याणाची. मग ती इच्छा म्हणा किंवा महत्वाकांक्षा म्हणा, काहीतरी राहतं तिथे. आपल्याला असं वाटतं की नाही काहीच नाहीये, पण तिथे काहीतरी आहे, तिथे तो अनुभव आहे. आणि तो अनुभव करण्यासाठी तुम्ही मान्य करा किंवा नका मान्य करू, पण तुम्हाला एका गुरुची आवश्यकता असते. असे गुरु ज्यांनी त्याचा अनुभव केलेला आहे, असे गुरु जे ह्या मार्गावर अगोदर चाललेले आहेत, ते असले की तुम्ही त्याचा अनुभव व्यवस्थितपणे करता. आता हे करत असताना सुद्धा अजून आवश्यकता कसली, तर चित्तशुद्धीची, आंतरिक पवित्रता, आंतरिक शुद्धता. आणि तेव्हा तिथे तुम्हाला काहीतरी ध्यान धारणा, काही साधना करावी लागते. किंवा आपण जसं पाहतो उपवास करणे सुद्धा शिवरात्री किंवा नवरात्रीत आपण उपवास करतो, त्या उपवासाच्या पाठचं कारण काय समजून घ्या. असं नाही की उपवास केल्यानंतर ईश्वर प्रसन्न होतो, तर असं बिलकुल नाहीये. ईश्वर प्रसन्न होतो तर तुमच्या चांगल्या विचारांवरतीच, तुमच्या चांगल्या कर्मामुळेच. फास्टिंग, उपवास का करतो आपण? तर आंतरिक शुद्धतेसाठी, चित्तशुद्धीसाठी, वाईट संस्कारांपासून, जुन्या वाईट आठवणींपासून मुक्त होण्यासाठी आपल्याला हा उपवास करायचा असतो. की नऊ दिवस नऊ रात्र आपण जेव्हा असा उपवास करतो तेव्हा आपण ईश्वराच्या जवळ पोहोचतो, सत्याच्या जवळ पोहोचतो, सत्याला व्यवस्थित ओळखतो, अनुभव करतो. त्याच्यासाठी साधना केली जाते. तो सुरुवात करा त्या विचारांपासून आणि शेवट होतो मुक्तीपर्यंत. की ठीक आहे, मी सुरू केलं, मी असण्यापासून मी सुरू केलं आणि शेवटी मीचा आम्ही झालो. अशी ही वाटचाल आहे, स्वार्थ ते परमार्थ. तर आपण आज जे शिकलो ह्याच्यावरती पुढचे सात दिवस तुम्ही विचार करा.
येणारा काळ हा आध्यात्मिक काळ आहे, तर तुम्ही व्यवस्थित ह्या विचारांचा उपयोग स्वतःच्या उन्नतीसाठी करा, लोककल्याणासाठी करा. पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा आपण भेटू, एक नवीन विचार घेऊन, काहीतरी नवीन शिकू. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.